ओबीसी मागासवर्गीयांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या आरक्षणात घुसण्याचा प्रयत्न आहे आणि हा महाराष्ट्र शासन पुरस्कृत प्रोग्राम लोकशाही मार्गाने करतोय, सनदशीर मार्गाने उपोषण करतोय. इथं काट्या कुऱ्हाडी घेऊन तो युद्ध नाही ना खेळत. जरांगे काय सोशल रिफॉर्मर आहे का? जरांगेला काय संविधानाचा अभ्यास आहे का? मला महाराष्ट्रात चळवळ उभी करायची आहे ओबीसीची.
Antarwali सराटीच्या वेशीवरच आता जर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचे या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषण सध्या सुरू आहे. आपण या ठिकाणी वडीगोद्री फाटा या ठिकाणी सुरू आहे. उपोषणाला जर पाहिला तर पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी तटस्थपणे जर आपण या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि Navnath Waghmare यांचं या ठिकाणी हे सध्याला आमरण उपोषण सुरू आहे. आता सरकारी शिष्टमंडळ जे आता भेटीगाठी त्याला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर दोघांचंही एक आमरण उपोषण सुरू आहे आणि उपोषणाचं मनोबळ वाढवण्यासाठी आपण पाहिलं तर आता राज्यभरामधून जर पाहिलं तर ओबीसी बांधव या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येऊन त्याचा पाठिंबा या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहेत. पाचवा दिवस आहे, काय हालचाली वाटतं प्रशासनाकडून? आता यासाठी तुम्ही सांगितलं की एकीकडे सरकार सांगतं की आम्ही ओबीसीला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणून.
नाही, हालचाली तर मला काय दिसल्या नाही. सकाळी शिष्टमंडळ आलं होतं, पण आपल्या शब्दाचं काही उत्तर त्यांच्याकडे नव्हतं किंवा काय ते लेखी घेऊन आले नव्हते. त्यामुळे शासन उद्या कॅबिनेट आहे का माहिती नाही मला, म्हणजे शासनाकडून काय हालचाली सुरू आहेत.
तुम्ही एक दोन तीन दिवसापूर्वी थेट एक आरोप केलेला आहे की ह्या सगळ्याच्या नोंदी ह्या बोगस नोंदी आहेत म्हणून.
महाराष्ट्रामध्ये ज्या अर्लियर करेक्शन म्हणजे खाडाखोड करून अलीकडच्या काळात जे मराठा सर्टिफिकेट असेल, नोंद असेल, तर त्याला तुम्ही कू लावलं पुढं, पेनाने खाडाखोड केली. अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून इथं सरळ सरळ ओबीसी मागासवर्गीयांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या आरक्षणात घुसण्याचा प्रयत्न आहे आणि हा महाराष्ट्र शासन पुरस्कृत प्रोग्राम आहे. म्हणजे शासन त्याला प्रोटेक्शन देत आहे. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे, अठरा आलोतेदारांचा महाराष्ट्र आहे, भटक्या विमुक्त जाती जमातींचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये माझी कुडमुड्या जोशांची, वासुदेव पिंगळा जोशांची माझ्याकडे संघटना आहे. हे मी का सांगतोय, मी पालापालावर गेलोय, प्रत्येक ठिकाणी गेलोय. जर Maratha Samaj जर आमच्या मागासवर्गीयांच्या भटक्या विमुक्ताच्या सत्तावीस टक्क्यामध्ये जर आला, तो बॅकडोअर येऊ किंवा कसा येऊ, तर ह्या सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं काय होईल याचं उत्तर मला फक्त महाराष्ट्र मायबाप महाराष्ट्र सरकारनं द्यावं. कारण सरकार हे बारा करोड पब्लिकचं सरकार आहे, एका जातीचं नाहीये. आम्ही पण मतं देतोय ना, आमच्या मताची काळजी नाही का इथल्या पक्षप्रमुखांना? सगळ्या कोणीही बोलायला तयार नाही, कुठले आमदार खासदार बोलायला तयार नाहीत. हे असे माझे प्रश्न आहेत.
तुम्ही आता जर सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की आता भागवत कराड असतील, अतुल सावे मंत्री असतील, हे सर्वांनी या ठिकाणी तुम्हाला भेटी देऊन त्यावेळेस काय चर्चा झाली?
काहीच नाही, ते म्हणत होते आम्ही धक्का लावत नाही असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. मग धक्का लावत नाही तर कसा लावत नाही तेवढंच मला सांगा. मी आयोगावर काम केलंय, मला कायदा थोडाफार कायदा कानून संविधान सगळं माहिती आहे. किती वेळा किती राज्य मागासवर्ग आयोगाने हे नाकारलं, किती सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, कोणीच वाचायला तयार.
तुमची प्रकृती फार अशी हे दिसते, तुमच्या लक्षात येत आहे. माझा शेवटचा प्रश्न आहे आता हा की आंतरवाली सराटीचं हेच तुम्ही आंतरवाली सराटी बसलं जर आपण हाकेच्या अंतर दीड किलोमीटरवर आहे, वडीगोद्रीच हे ठिकाण का तुम्ही निवडलं बाबा की या आंदोलनासाठी?
त्याचं असं आहे, जरांगे साहेबांचं आंदोलन चालू होतं त्यावेळी पॅरलली आंदोलन एक सावित्रीबाई फुले यांच्या नायगावमध्ये जमदाडे नावाच्या तरुणाचं होतं आणि दुसरं भगवानगडाच्या पायथ्याशी मातोरी गावात किर किर मातोरी गावात एका कीर्तने नावाच्या तरुणाचं आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाकडं लोकलचा एक आमदार खासदार लोकप्रतिनिधी सुद्धा गेला नाही. मग आम्हाला एकच म्हणायचं आहे की आम्ही अंतरवली सरावटीच्या वेशीवर करणं, आम्हाला संचार स्वातंत्र्य आहे, आचार विचार स्वातंत्र्य आहे. आणि जर आम्हाला या इथून जिथून त्यांचं आंदोलन सुरू आहे तिथंच आलो तर महाराष्ट्राला महाराष्ट्र शासन दखल घेतंय का हे आम्हाला बघायचं होतं. बाकी दुसरा यात काय उद्देश आहे? आणि लोकशाही लोकशाही मार्गाने करतोय, सनदशीर मार्गाने उपोषण करतोय.
जरांगे
इथं काट्या कुऱ्हाडी घेऊन तो युद्ध नाही ना खेळत मी.
जरांगे पाटील त्यांना तुमच्या संदर्भात प्रश्न विचारला की ते बोलणं टाळतात नाही, काही विचारलं की ते टाळतात लगेच.
त्यांच्याकडे उत्तर नको का? त्यांना मागास म्हणजे काय माहिती आहे का जरांगेंना? जरांगे काय सोशल रिफॉर्मर आहे का? जरांगेला काय संविधानाचा अभ्यास आहे का? जरांगे जरांगेचं कुठल्या क्षेत्रात योगदान आहे? काय जरांगेला एंटरटेन करतंय हे लोकनियुक्त सरकार? फुले शाहू आंबेडकरांचं पुरोगामी महाराष्ट्र. कोण आहे जरांगे? कोण आहे जरांगे हा? कोण सोशल रिफॉर्मर आहे? त्याला माहिती आहे का मागासवर्ग म्हणजे काय, बारा बलुतेदार म्हणजे काय, अठरा आलुतेदार म्हणजे काय, मेंढपाळ म्हणजे काय, कुणाला कुणाला सोशली बॅकवर्ड म्हणतात, आयोग कसे निर्माण होतात, सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, काय माहिती आहे जरांगेला? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकनियुक्त सगळे लोक एवढं रेड कार्पेट घालतात त्याला
ह्या ह्या म्हणजे आता सध्या जरांगे पाटीलचं आंदोलन उपोषण त्याला खत पाणी घालतंय, मग असं काय म्हणा तुम्हाला खत पाणी कोण घालतंय हे आंदोलन?
कशाला? हा हा प्री प्लॅन्ड प्रोग्राम आहे. जरांगेनी वेळोवेळी प्रत्येक उपोषणाला मागण्या अशा एनलार्ज मोठ्या करत नेल्या. पहिले म्हणले गोदा पट्ट्यातले, पुन्हा म्हणले मराठवाड्यातले, पुन्हा म्हणाले सरसकट, पुन्हा म्हणाले सगळे सोयरे. काय चाललंय काय हे? मराठा मागास असेल तर पुढारलेला कोण? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. मी उद लगेच सोडतो उपोषण, नुसत्या फोन कॉलवर सोडतो. कोण पुढारलंय महाराष्ट्रात?
मराठा मागासलाय तर पुढारलाय, कोण कोणती कम्युनिटी पुढारली? या प्रश्नाचं उत्तर द्या, मी सोडून देतो.
पुढचा आता तुमचा पाचवा दिवस आहे आंदोलनाचा, उपोषणाचा, पुढची कशी दिशा राहणार आहे आता तुमच्या
आता आता सध्या आमचं रिझर्वेशन वाचवणं, आमच्या ओबीसींच्या मनात जी संभ्रमावस्था आहे ती संभ्रमावस्था विश्वासानं त्यांच्या मनामध्ये एक एक सुरक्षितता निर्माण करणं. आता काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये माझ्या चार बांधवांनी आत्महत्या केल्यात बीड जिल्ह्यामध्ये. लोकसभा आणि हे आंदोलन विषय नाही तो, पण लोकांच्या मनामध्ये प्रत्येक प्रत्येक आघाडीवर संभ्रमावस्था ना नैराश्य त्या लोकांच्या मनात. मला मला महाराष्ट्रात चळवळ उभी करायची आहे ओबीसीची. अरे अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या माणसांना तुम्ही दुय्यम वागणूक देता काय? हा, आम्ही मतं देत नाही तुम्हाला. या प्रश्नांची प्रश्नच नाही.
वेगळं पाडण्याचा प्रयत्न करताय?
तुम्ही एकतर निवडणूक लढण्याची संधी देत नाही, ज्यांना तिकीट देता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत नाही, त्यांना तुम्ही प्लॅन करून पाडता. ही भावना आहे सामान्य माणसाची. मला आमदार खासदार नका करू, व्हायचं नाही ते राजकीय सोडून द्या, पण माझ्या सामान्य माणसाची काय भावना आहे त्याच्यावर मला काम मी काम करतो. मला बाकी देणं घेणं नाही.
नक्कीच आपण याची प्रकृती जर पाहिली तर खूप खराब झालेली या ठिकाणी त्यांना बोलताना ते सुद्धा येत नाही अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. मात्र सरकार जे आहे हे ओबीसीला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करत आहे असा गंभीर आरोपच या ठिकाणी करण्यात आलेला आहे हाके सरांकडून. तर दुसरा महत्त्वाचा विषय, सगळ्या ज्या नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्या पूर्णपणे बोगस नोंदी आहे, ह्या देखील असा एक दुसरा एक असा मोठा गंभीर आरोप या ठिकाणी करण्यात आला. मात्र आता प्रशासन यांच्या या मागणीकडे कसं पद्धतीनं लक्ष दिला, कशी पद्धतीने यांची मागणी पूर्ण होईल हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी दरवाजे, mahatalks, वडीगोद्री.